नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे TechMarathi या youtube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करणे याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. हे सर्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहण्याआधी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला या लाल बटनवरती क्लिक करून सबस्क्राईब करा. या चॅनलला आपण सबस्क्राईब केल्यानंतर या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट किंवा नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. चला तर मित्रांनो, चालू करूया. मी गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन केलेलं आहे आणि त्या वेब ब्राउझरमध्ये www.youtube.com ही वेबसाईट आधीच ओपन करून ठेवलेली आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्याकडे गुगल अकाउंट असणे गरजेचं आहे. आपल्याला गुगल अकाउंट काय आहे किंवा आपल्याला गुगल अकाउंट तयार करायचं असेल तर यासंबंधीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पहा. तर मी youtube.com ही वेबसाईट ओपन केलेली आहे. या वेबसाईटच्या उजव्या बाजूला इथं साइन इन या नावाचं बटन दिसतंय निळ्या रंगाचं. त्या बटनवरती आपण आधी क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला साइन इन करावं लागेल, म्हणजे जे काही तुमच्याकडे गुगल अकाउंट आहे, गुगल अकाउंट म्हणजे तुमच्याकडे जीमेल अकाउंट आहे, याचाच अर्थ तुमच्याकडे गुगल अकाउंट आहे आणि ते ID password वापरून तुम्ही साइन इन करा. मी साइन इन करतोय. मित्रांनो, मी youtube.com या वेबसाईटला साइन इन झालेलो आहे, म्हणजेच या वेबसाईटच्या खात्यामध्ये प्रवेश केला आहे. या बाजूला आपलं प्रोफाईल पिक्चर किंवा प्रोफाईल इथं दिसत आहे, म्हणजेच आपण साइन इन केलेलं आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्याला आधी यूट्यूबवरती स्वतःचं चॅनल तयार करावं लागते, म्हणजेच YouTube चॅनल तयार करावं लागते आणि YouTube चॅनल तयार झाल्यानंतर आपण videos अपलोड करू शकतोय. तर सर्वप्रथम आपण YouTube चॅनल तयार करू आणि चॅनल तयार झाल्यानंतर videos अपलोड करू. youtube.comला मी साइन इन आहे. साइन इन असताना या डाव्या बाजूला इथं काही हा पॅनल दिसतोय. या पॅनलमध्ये माय चॅनल असं दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं असेल. जर हे पॅनल तुम्हाला दिसत नसेल तर या तीन बटनावर म्हणजेच या मेनू बटनावर जर असं लपून असेल तो पॅनल आणि तो पॅनल तुम्हाला डिस्प्ले करायचं असेल तर या तीन बटनावर म्हणजेच मेनू बटनवरती क्लिक करून हे पॅनल तुम्हाला डिस्प्ले करता येईल. माय चॅनल, यूज youtube ॲज म्हणजे तुम्हाला यूट्यूबवरती videos upload करायचे आहेत, ते तुम्हाला कोणत्या नावाने upload करायचे आहेत ते नाव तुम्हाला इथं धारण करावं लागेल. मला प्रशांत कर्‍हाडे याऐवजी दुसरं नाव जर हवं असेल तर हे इथून बदलता येईल आणि हे नको असेल की याऐवजी तुम्हाला दुसरं नाव घेता येईल. मी जसं इथं प्रशांत कर्‍हाडे आहे याच्याऐवजी दुसरं नाव घेऊन पाहतो. आपलं हे एक्झाम्पल आहे, उदाहरण आहे, डेमो म्हणून आपण हे चॅनल तयार करत आहे, म्हणून मी या चॅनलला सुद्धा एक्झाम्पल चॅनल असं नाव देतोय. मात्र तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते नाव तुम्ही इथं द्या आणि त्यानंतर क्रिएट चॅनल. पण या आधी तुम्हाला इथं काही हे वाचायचे असतील सूचना तर तुम्ही या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते वाचू शकता किंवा अधिकची माहिती जाणून घेऊ शकता. मी हे आधीच वाचलेलं आहे त्यामुळे मी क्रिएट चॅनल यावरती क्लिक करतोय. बघा मित्रांनो, एक्झाम्पल चॅनल या नावाने एक नवीन चॅनल तयार झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत आपण इथं काहीच upload केलेले नाही. यामध्ये प्रोफाईल पिक्चर, इथं जे काही आपण एक्झाम्पल चॅनल या नावाने नवीन YouTube चॅनल तयार केलं आहे त्याचं हे प्रोफाईल पिक्चर आहे आणि या प्रोफाईल पिक्चर तुम्हाला बदलायचं असेल, नवीन प्रोफाईल पिक्चर ॲड करायचं असेल तर इथं जे काही पेन्सिलच्या आकाराचं आयकॉन दिसतंय, चिन्ह दिसतंय, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे प्रोफाईल पिक्चर बदलू शकता. त्याचप्रमाणे ही करड्या रंगाची आळवी रुंद अशी पट्टी दिसत आहे, त्या पट्टीला चॅनल आर्ट म्हणतात. हे चॅनल आर्ट कम्प्युटरवरती, स्मार्टफोनवरती, ज्या स्मार्ट TVs आहेत त्याच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचं दिसतंय. तर त्यासाठी तुम्हाला एक इमेज तयार करावी लागेल आणि ती तयार केलेली इमेज तुम्ही इथं चॅनल आर्ट या ठिकाणी upload करू शकता, इन्सर्ट करू शकता. आणि त्यासाठी इथं पेन्सिलच्या आकाराचं जे काही चिन्ह दिसतंय त्यावरती क्लिक करून तुम्ही हे बदलू शकताय. परंतु मला सध्याच काही बदलायचं नाही म्हणून मी असंच राहू देतोय. यानंतर तयार झालेल्या चॅनलवरती videos upload करायचे आहेत. एक्झाम्पल चॅनल हे आपलं तयार आहे आणि यावरती videos upload करायचे आहेत. व्हिडिओ upload करण्यासाठी उजव्या वरच्या कोपऱ्यामध्ये जे काही आपलं प्रोफाईल पिक्चरच्या डाव्या बाजूला upload नावाचं एक बटन आहे, त्या बटनवरती आपण क्लिक करू. एक नवीन पेज ओपन झालेलं आहे. या नवीन पेजवरती आता आपण व्हिडिओ upload करू शकतोय. एकतर तुम्ही इथं क्लिक करून upload करू शकता किंवा ड्रॅग अँड ड्रॉप करून सुद्धा इथं व्हिडिओ आणू शकताय. पण मी इथं क्लिक करतोय.
क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अपलोड करायचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कोणत्या लोकेशनला आहे, कोणत्या फोल्डरला आहे, त्या फोल्डरपर्यंत तुम्हाला जावे लागेल. मला TechMarathi या फोल्डरमध्ये असलेला व्हिडिओ घ्यायचा आहे. TechMarathi असलेला आपण एखादा उदाहरणादाखल व्हिडिओ घेऊ, गुगल ट्रिक्स अँड टिप्स याच्यामध्ये हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मला अपलोड करायचा आहे. हा व्हिडिओ मी सिलेक्ट केला आणि त्यानंतर ओपन. व्हिडिओ upload होतो आहे. व्हिडिओची साईज किती आहे, त्याचप्रमाणे तुमच्या इंटरनेटची स्पीड किती आहे, त्यावर सर्व हे डिपेंड करते की व्हिडिओ upload व्हायला किती वेळ घेईल. हे अपलोडिंग पूर्ण होईपर्यंत आपल्याला दुसरी काम करता येईल की या व्हिडिओला आपल्याला टायटल द्यायचं आहे. Google tips and tricks project हे टायटल आहे, तर मी हे बदलून घेतोय गुगल ट्रिक्स अँड टिप्स. शीर्षक देत असताना तो इंग्रजीमध्ये द्या. त्याचप्रमाणे जर तुमचा व्हिडिओ हा मराठीतील असेल तर टायटल म्हणजेच शीर्षक हे देवनागरी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये द्या. म्हणजेच काही लोकांनी समजा ते गुगलवरती देवनागरीमध्ये सर्च केलं तर त्यांच्या सर्च रिझल्टमध्ये तुमचं व्हिडिओ दिसलं पाहिजे, तेव्हाच लोक हे तुमच्या व्हिडिओपर्यंत पोहोचू शकतील. इथं शीर्षक, त्यानंतर डिस्क्रिप्शन म्हणजेच या व्हिडिओचं वर्णन. तुमचा व्हिडिओ मराठीमध्ये असेल तर त्याचं वर्णन हे इंग्रजी आणि देवनागरी दोन्ही भाषेमध्ये त्याचं वर्णन इथं लिहा. हे उदाहरण आहे म्हणून मी फक्त देवनागरी लिपीमध्ये हे इथं डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे, परंतु तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस videos upload करणार त्यावेळेस मात्र डिस्क्रिप्शन हे दोन्ही भाषेमध्ये लिहा, कारण सर्वच लोक देवनागरीमध्येच व्हिडिओचा गुगलवरती शोध घेतील असं नाही. काही लोक वेगळ्या पद्धतीने इंग्रजीमध्ये सुद्धा शोधू शकतात. त्यामुळे दोन्ही भाषेमध्ये मराठी आणि इंग्रजीमध्ये याचं वर्णन लिहा. त्याचप्रमाणे हा जर व्हिडिओ तुमचा मराठी भाषेतील असेल किंवा इतर भाषेतील असेल तर इथं कंसामध्ये मराठी असं लिहा. त्याचबरोबर याचं शीर्षक सुद्धा देवनागरीत लिहा. हे उदाहरण आहे म्हणून मी देवनागरीत लिहित नाही, पण मात्र तुम्ही अवश्य लिहा.
टायटल झालं, डिस्क्रिप्शन झालं, त्यानंतर आपण पाहूया टॅग्ज. टॅग्ज म्हणजे या व्हिडिओशी किंवा हे जे काही व्हिडिओ आहे तर या व्हिडिओशी रिलेटेड काही जे शब्द आहेत, कीवर्ड आहेत, ते कीवर्ड इथं लिहा. म्हणजे जसं Google tricks and tips, computer tips, internet tips, म्हणजेच व्हिडिओशी रिलेटेड कीवर्ड आहेत ते कीवर्ड इथं लिहा. आपण व्हिडिओला टॅग्स न जोडताही व्हिडिओ upload करू शकतोय. मात्र जर व्हिडिओला आपण टॅग्स जोडलं तर गुगल त्याला लवकर शोधू शकतं. जर टॅग्स जोडल्या नाही तर गुगलकडनं ते व्हिडिओ आपला दुर्लक्षित राहू शकतोय. म्हणून टॅग्स जोडणे अतिशय आवश्यक आहे. हे उदाहरण आहे म्हणून मी जोडणार नाही, इथं ॲड करणार नाही, मात्र तुम्ही मात्र टॅग्स इथं लावायला विसरू नका. व्हिडिओ हा जवळपास upload झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ थंबनेल. थंबनेल म्हणजे नेमकं काय ते आपण माझ्या TechMarathi या youtube चॅनलवरती जाऊन आपण समजून घेऊया. मित्रांनो बघा की माझ्या या TechMarathi YouTube चॅनलवरती मी upload केलेले काही videos आहेत, तर ते व्हिडिओ या चॅनलवरती ऑनलाईन प्ले होण्याच्या आधी जे काही चित्र दिसतंय, त्या व्हिडिओ प्ले होण्याच्या आधी जे काही चित्र दिसतंय त्या चित्राला थंबनेल म्हणतात. आपण परत पुन्हा इकडे जाऊ. हे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पब्लिश केल्यानंतर या पद्धतीचं हे जे काही इथं दिसत आहे या पद्धतीचं थंबनेल दिसेल, परंतु हे डिफॉल्ट थंबनेल आहे. तर डिफॉल्ट थंबनेल ऐवजी आपण जर कस्टम थंबनेल इथं इन्सर्ट केलं तर ते अधिक चांगलं होईल किंवा जे काही व्हिडिओ शोधणारे आहेत त्यांना ते आकर्षित करेल. परंतु हे सध्या नवीन असल्यामुळे, चॅनल नवीन असल्यामुळे पहिलंच व्हिडिओ आहे, त्यामुळे इथं कस्टम थंबनेल इथं इन्सर्ट करण्याची सध्याच आपल्याला परवानगी नाही. परंतु जसजसे तुमच्या पुढच्या पायऱ्या तुम्ही ओलांडत जाल त्यावेळेस तुम्हाला इथं कस्टम थंबनेल इथं जोडण्याची संधी मिळेल. त्याच्यामुळे मी ह्यात इथं तीन पर्याय आहेत, त्या तीन पर्यायापैकी हा जो पर्याय आहे, हे जे चित्र आहे ते चित्र मी थंबनेल म्हणून सेट करणार आहे. थंबनेल सेट झाल्यानंतर पुन्हा एकदा माहिती तपासून घेऊ की आपण शीर्षक दिलेलं आहे, शीर्षकातील स्पेलिंग चुकलेली नाही याची मी काळजी घेतली. आधी स्पेलिंग चुकलेली होती ती मी दुरुस्त केली. त्यानंतर डिस्क्रिप्शन, डिस्क्रिप्शन नंतर टॅग्स, टॅग्स काय आहेत हे याआधीच सांगितलेलं आहे. थंबनेल द्यायला विसरू नका आणि योग्य ते थंबनेल इथून सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला हा पब्लिक करायचा आहे किंवा प्रायव्हेट करायचा आहे ते इथून सेट करा आणि त्याच पद्धतीनं प्लेलिस्टसुद्धा. आणि हे सर्व सेटिंग्ज पूर्ण झाल्यानंतर त्याला आपण पब्लिश करूया. पब्लिश.
हा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती शेअर करू शकता. इथं ही जी काही या व्हिडिओची लिंक आहे ती लिंक तुम्ही Facebook, Twitter, Google plus, blog किंवा इतर सोशल मीडियांच्या साधनावर, व्हॉट्सअपवरती ही लिंक शेअर करू शकता. यानंतर आपण या तीन बटनावरती क्लिक करू, म्हणजेच मेनूवरती क्लिक करू. मेनूवरती क्लिक केल्यानंतर माय चॅनलमध्ये आपण एक्झाम्पल चॅनल या नावाचं एक चॅनल तयार केलेलं होतं सरावासाठी म्हणून. या चॅनलमध्ये आपण आत्ताच अपलोड केलेला व्हिडिओ इथं आपल्याला दिसतो आहे. एक व्हिडिओ आपला इथं अपलोड झालेला आहे. याच पद्धतीने मित्रांनो आपण एकापेक्षा जास्त खूप सारे videos या चॅनलवरती अपलोड करू शकतोय. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे TechMarathi या YouTube चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व videos आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.